नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत एका अत्यंत पवित्र आणि रहस्यमय ठिकाणी म्हणजेच अष्टमासिद्धी येथे. परतवाड्याजवळ वसलेलं हे तीर्थक्षेत्र जे भक्तांच्या श्रद्धेचं प्रमुख केंद्र आहे. अष्टमासिद्धी म्हणजे काय? अष्टमासिद्धी म्हणजे योगशास्त्रातील आठ अद्भुत सिद्धी: अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वशित्व. असं मानलं जातं की या ठिकाणी अनेक साधकांनी तपश्चर्या करून या सिद्धी प्राप्त केल्या. विहीर आणि झाडावर कपडे टाकण्यामागचं रहस्य. अष्टमासिद्धी या तीर्थक्षेत्रात असलेली विहीर आणि झाडावर टाकले जाणारे कपडे यामागे स्थानिक श्रद्धा, परंपरा आणि आध्यात्मिक अर्थ आहे. या विहिरीचं पाणी आध्यात्मिक स्नान म्हणून पाहिलं जातं. जसं हरिद्वार गंगेत स्नान केल्यावर समाधान मिळतं तसं इथे आल्यावर शरीरासोबतच मनाचंही शुद्धीकरण होतं, असं स्थानिक भक्त सांगतात. अशी श्रद्धा आहे की ज्यांना काही शारीरिक किंवा मानसिक त्रास असेल ते इथे येऊन स्नान करून आपले जुने कपडे झाडावर टाकतात. हे दुःख, रोग आणि संकट झाडावर सोडून देणं याचं प्रतीक मानलं जातं. एक विशेष टीप मित्रांनो, एक विशेष टीप जी सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही सर्व माहिती श्रद्धा व परंपरेवर आधारित आहे. यामागे वैज्ञानिक आधार नसेल, पण भक्तांसाठी याचा मानसिक व आध्यात्मिक फायदा मोठा असतो. कोण कोण आपल्या या तीर्थक्षेत्रावर आलेलं आहे आणि कोण कोण येथून अगदी जवळ राहतं, कोणी कोणी येथे रोडगे पार्टी केलेली आहे, कमेंटमध्ये नक्की सांग.